एवढे पैसे? आता इथे कोणाचे पैसे पडले असतील? जाऊ दे, मला काय, मी घेते. मी आधी चॉकलेट्स घेईन, कुरकुरे घेईन. हां.
पार्थू, काय करतेस? अगं पण तू तर बाहेर खेळायला गेली होतीस ना?
अ, हो मम्मी, आले मी खेळून.
असं आहे का? ठीक आहे. हा बोल, काय सांगतेस? असं झालं? अरे बापरे, आजकालची मुलं ना पेरेंट्स सगळं लपवतात, त्यामुळे सर्व असं होते. हा ठेवते हा फोन.
मम्मी, अ, काय झालंय? तू आता काय बोलत होतीस फोनवर?
अगं पार्थू, आपल्या शेजारची पिंकी आहे ना, तिला पोलिसांनी पकडून नेली.
काय? पोलीस? पण का?
का काय? अगं ती रस्त्याने जात होती ना, तर रस्त्यात तिला पैसे पडलेले भेटले आणि तिने इकडे तिकडे बघितलं, तेच पैसे तिने उचलले आणि निघून गेली.
थांबा एक मिनटं, आलेच. मम्मी, मी पण जेव्हा गार्डनमधून येत होते ना, तेव्हा मला रस्त्यावर पैसे मिळाले आणि ते मी घेऊन आले.
हम्म, मला माहीतच होतं काहीतरी गडबड आहे. तू जेव्हा गेलीस ना तेव्हा मी कपाट उघडून हे पैसे बघितले होते, म्हणून मी फोनवर बोलण्याचं नाटक केलं.
काय?
मी बघितलं तू खरं बोलतेस की नाही. बाळा, तू हे पैसे उचलून तर आणलेस, पण तू विचार कर, ज्याचे हे पैसे पडले असतील तो किती दुःखी असेल.
Sorry mummy.
Parthu, तुझ्याकडे सर्व काही आहे, मग काय गरज आहे असे पैसे घ्यायची? आणि घेतलेसच तर सर्वात प्रथम आपल्या मम्मी पप्पांना सांगायला पाहिजे. अशा प्रकारे खोटं बोलणं, लपवणं योग्य आहे का?
I am sorry mummy, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी यापुढे असं काहीच करणार नाही, नक्की.
हम्म, तर मग चल, हे पैसे ज्याचे आहेत ना तो तिथे शोधायला ये, आपण त्याचे पैसे तिथे परत देऊ.
हा चल.